जर तुम्ही रात्रीच्या वेळी साधारण 1:30 1:45 ह्यावेळी रोडने बाईकवर चाललाय आणि अचानकच तुमच्या बाईकचा स्पीड कमी झाला आहे, तुमची बाईक पुढं जातच नाही आहे, तुम्ही कितीही ट्राय करता तरी तुमची बाईक पुढे सरकतच नाही, तुमच्या मनात पहिल्यांदा काय येईल? मित्रांनो, अशीच एक घटना सातारा इथे घडली होती. मित्रांनो, ही जी घटना घडली होती ही घटना गोडवलीमध्ये राहणाऱ्या 5-6 मित्रांबरोबर घडली होती. हे जे मित्र होते हे सगळे गोडवलीमध्ये राहायचे. ही घटना सुरू करण्याआधी असेच haunted, mysterious, horror, historical video बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूया ह्या घटनेकडं. मित्रांनो, हे जे गोडवलीमध्ये राहणारे 5-6 मित्र होते ह्यांच्यातला जो बजरंग होता त्याचा त्या दिवशी वाढदिवस होता आणि ह्या सगळ्यांचं पार्टी करायचं ठरलं. आता ह्यांनी ठरवलं की आपण पार्टी आज रात्रीच करायची आणि तेही साताऱ्यामधल्या अतिशय फेमस ढाब्यावर, कणसे ढाबा जो रहमतपूरच्या तिथे आहे. आता हे पार्टी करण्यासाठी सगळे गेले. आता ह्याच्यातले जे सगळे होते म्हणजे इवन बजरंग पण, तोही दारू प्यायचा. आता बजरंग जो होता तो हनुमानाचा भक्ती करायचा, तो रोजच्या रोज हनुमान चालिसा वाचणं, रोज पूजा करणं ही बजरंगची सवयच होती. बजरंग आणि ह्याचे जे मित्र आहेत ते कणसे ढाब्यावर गेले, तिथं दारू वगैरे पिली. आता रात्रीचे 11 11:30 झाले, यांनी जेवणही केलं, प्रत्येकजण मस्त नशेमध्ये होता. आता हे जे 6 जण होते हे 3 टू व्हीलरवर आले होते आणि बजरंग एक विशाल नावाच्या मित्राबरोबर गाडीवर बसला होता. आता हे रात्रीचे 12:30 12:45 झाले होते. ह्यांनी जेवण वगैरे केलं आणि तिथनं ते रहमतपूर जो रोड आहे त्या रोडला निघाले. आता रात्री खूप उशीर झाला होता तर ते सगळे एकसाथच निघाले होते. आता काय झालं की बोलण्याच्या नादामध्ये दोघंजण पुढं गेले, त्याच्या मागं दोघंजण गेले आणि हे जे ज्या रोडला लागले होते तो रोड एकदम सुनसान होता. आता बजरंग मागं बसला होता आणि तो विशाल गाडी चालवत होता. आता यांना जाणवलं की गाडी पळतच नाहीये, म्हणजे गाडी जास्ती स्पीड घेतच नाहीये. त्यामुळं बजरंगनी विशालला बोलला, अरे असं काय करतो, ते गेले ना पुढं, गाडी स्पीडमध्ये घे. विशाल बोलतोय की अरे मी प्रयत्न करतोय, फुल रेस आहे, गाडी का पळत नाहीये, काय झालं गाडीला, आता रात्री कुठनं फिटर बघायचा.
आता हे बोलणं चालूच होतं आणि अचानक बजरंगचं लक्ष मागं गेलं, म्हणजे त्यांनी मागं वळून बघितलं, बघतोय तर काय, त्याची जी गाडी होती, त्या दोघं ज्या गाडीवर होते त्या गाडीला मागनं एका विद्रूप बाईने असं धरलं होतं आणि ती हसत होती आणि ती गाडी सोडतच नव्हती. आता हे बघून बजरंग तर खूप घाबरला. त्यांनी जर विशालला हे सांगितलं असतं तर विशाल पूर्णपणे घाबरला असता, वेगळंच काहीतरी झालं असतं, म्हणून तो गप्पच राहिला. पण त्यांनी आता मनातनं हनुमान चालीसा वाचायला सुरुवात केली. आता तो जोरजोरात हनुमान चालीसा वाचायला लागला तर ती गाडी आहे ना अचानक सुटली आणि गाडी एकदम स्पीडमध्ये पुढे गेली. आता जो बजरंग आहे तो जोरात बोलला की विशाल गाडी पळव, विशाल गाडी पळव. तो विशाल गाडी फुल स्पीडमध्ये नेत होता, पण तो त्याला सोबत त्याला हेही विचारत होता की काय झालं काय झालं, पण बजरंग त्याला अजिबात काही सांगत नव्हता. आता हे तिथनं कसे बसे निघले, ही घटना जिथं झाली होती तिथनं हे 2 किलोमीटर आले आणि एक चौक होता, त्या चौकामध्ये यांचे मित्र यांची वाट बघत होते. आता ते मित्रांपाशी गेले, मित्र तिथं चहा वगैरे घेत होते. मित्रांनी विचारलं काय रे काय आलं, तुम्ही एवढा वेळ का लावला? बजरंगनी तर जे काय घडलेलं त्यांना काहीच सांगितलं नाही. तो फक्त एवढंच बोलला काय नाही काय नाही, गाडी जरा प्रॉब्लेम देत होती, चला तुम्ही. आता हे तिथनं निघाले, बजरंग घरी जाऊन झोपला. मित्रांनो, बजरंग रोज हनुमान चालीसा वाचायचा, पण तरीही त्या घटनेनंतर जो बजरंग होता तो 10 ते 15 दिवस बेडवरच होता. एवढा त्याला ताप, थंडी. मित्रांनो, 3 दिवसानंतर त्याचे मित्र घरी आले. बजरंग त्याच एरियामध्ये राहायचा, त्याच्या घरी आले, त्याला विचारलं की हा बाहेर का नाही येते. त्याच्या आईला विचारलं की बजरंग कुठे आहे, तो बाहेर का नाही येते, 3 दिवस झाला आम्ही त्याला भेटलो नाही. तेव्हा त्याच्या आईने सांगितलं की तुम्ही ज्या दिवशीपासून जाऊन आलाय ना तेव्हापासून तो आजारीच पडलाय. आता मित्र बजरंगकडे गेले, तो बेडरूममध्ये झोपला होता. त्याला जाऊन बघितलं ह्यांनी, त्याची हालत बघून हे खूप घाबरले, कारण की बजरंग पूर्णपणे उतरला होता, एकदम वीक वाटत होता तो, त्याचे डोळे असे खोलवर आत गेले होते 3 दिवसामध्ये आणि त्याच्या अंगामध्ये भरपूर ताप होता. आता हे बघून त्या मित्रांना असं मनामध्ये चाहूल पडली की नक्कीच त्या दिवशी काहीतरी झालंय. आता त्यांना तर माहीत नव्हतं काय झालं, कारण की बजरंगनी त्यांना सांगितलं नव्हतं. पण तरी त्यांनी काय केलं, त्याच्या आईला त्या दिवशी रात्री जे घडलेला प्रकार आहे तो सांगितला. मग त्याच्या आईने त्या विशालला बोलवलं, जो विशाल बजरंग बरोबर गाडी चालवत होता पुढं, त्याला बोलवलं. तो आला, त्याला विचारलं, त्यांनी त्या दिवशी जे घडलं ते सांगितलं. आणि बजरंग असाही बोलले की गाडी लवकर चालव, गाडी लवकर चालव, चल लवकर इथनं. हे त्याच्या आईने जेव्हा ऐकलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की काहीतरी वेगळाच प्रकार आहे हा. आणि त्याच्या आईने कुठंतरी त्याला नेऊन देवाचं वगैरे केलं. बजरंग त्या घटनेनंतर एका महिन्यामध्ये नीट झाला. मित्रांनो, आपण रात्रीच्या वेळी म्हणजे असंच पार्टीसाठी म्हणा, कुठं फिरण्यासाठी म्हणा आपण जातो, पण आपल्याला तो एरिया, ती जागा कोणती आहे, तिथं काय झालं होतं हे माहीत नसतं. त्यामुळं मित्रांनो, असं जर तुम्ही पार्टी, रात्रीचे प्रवास करत असाल तर शक्यतो ड्रिंक वगैरे करणं अवॉइड करा. कारण जेव्हा बजरंगच्या आईनी त्याला एका मांत्रिकाला वगैरे दाखवलं तर त्यावेळेस त्या मांत्रिकांनी हे सांगितलं की हे रोडनी चालले होते, पण ह्यांचा जो दारूचा स्मेल होता, मटणाचा स्मेल होता, त्या वासामुळं ती जी वाईट शक्ती होती, म्हणजे ती जी काय प्रेतात्मा होती, ती यांच्याजवळ आली आणि यांच्यावर अटॅक केला. तर मित्रांनो, ही घटना जी घडली होती ही रहिमतपूर रोड, कणसे ढाबा, फेमस ढाबा आहे, अतिशय साताऱ्यामध्ये फेमस आहे, कोरेगाव ह्या रोडवर घडली होती. ही घटना आम्हाला बजरंगबरोबर जो विशाल नावाचा मुलगा होता त्यांनीच पाठवली. ह्या घटनेला आज 6 वर्ष पूर्ण झालेत. ही घटना घडल्यानंतर बजरंग कधीही रात्रीच्या वेळी बाहेर निघत नाही, तो त्याच्याच एरियामध्ये असतो, तो कधीच असा लांबचा प्रवास करत नाही. मित्रांनो, अशा सत्य घटना, सत्य अनुभव ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.